हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज मी त्या दिवशी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी फक्त झटकून वगैरे जाळे वगैरे काढून घेतलं होतं, पुसायचं आणि डबे घासायचे बाकी होते. तर म्हटलं चला आज सगळे डबे घासून एकात एक घालून ठेवणार आहे. तर हे सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे का का बरं माझी ही आवरावर चाललेली आहे ते, पण आता नाही सांगणार, जस्ट वेट आणि वॉच. तर तुम्हाला सांगेलच मी का तर सर्व काय नक्की सांगेल. पण म्हटलं चला आज डबे वगैरे सगळं घासून घेते, कपडे पण भरायचे आहे थोडेफार आणि अजून कपडे धुवायचे आहे, बाकीचं सगळं आवरलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर त्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल तो व्हिडिओ की मी फक्त झटकून वगैरे घेतले होते, सर्व जाळे वगैरे काढून घेतले होते. पण हे जे डबे आहेत ना सर्व घासून घ्यायचे बाकी आहे. तर म्हटलं चला आज तेच काम करूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच बघायला भेटणार आहे. तर म्हटलं चला आज घासून घेऊया आणि मग सगळे काही डबे जे आहे तर भरपूर लगे धूळ बसतेच आणि उन्हाळ्यामध्ये तर जास्तच धूळ येते, म्हणून मग काढून घेते आहे. तर खाली तुम्ही म्हणाल मी कोणाकडे देते, तर जर डब्यामध्ये जास्त काही सामान नव्हतं त्यामुळे मग पिल्लू घेत होता. त्यानंतर खालचे पण सगळं काढून घेतलं आणि इकडचे जे बरण्या वगैरे आहे ते पण आवरणार आहे. तर ही सगळी आवराआवर का चाललेली आहे तर मी थोड्याच दिवसात तुमच्यासोबत शेअर करेन. म्हटलं चला नंतर शेअर करूया, सध्या नाही सांगणार का बरं मी सगळी एवढी आवराआवर करते आहे ते. सगळं काही कन्फर्म झाल्यानंतर मग मी तुमच्यासोबत शेअर करेनच, त्यामुळे थोडंसं वेट करा. तर बघा किती पसारा झालेला आहे, तर एवढा सगळा मला पसारा आवरून घ्यायचा आहे. त्यामुळे म्हटलं चला आज आवरलंच पाहिजे. त्यामुळे सकाळी सकाळी नाश्ता केला, पिलूलाही दिला, त्याच्यासाठी उपमा बनवला होता आणि मग पहिलं हे आवरायला घेतलं. मला आज काही झालं तरी डबे सगळे घासून पुसून ठेवलेच पाहिजे. आणि किराणा पण चेक केला काय काय आहे काय काय नाही, तर काढून घेतली. त्यानंतर रिकामे करायचे होते म्हणून इथं चटई टाकली आणि यावरती म्हणलं सगळं सामान आणून ठेवता येईल, म्हणजे पिल्लूने काही सांडवलं वगैरे ना तरी चटईवरतीच पडेल. आणि डबे पण पूर्ण रिकामे करायचे आहे मला आज म्हणून. तर बघा पिल्लू मध्ये मध्ये केल्याशिवाय राहणार तर नाही, मला माहीतच आहे. फक्त एवढंच आहे की हे डबे मी आता इथलं सामान काढून ठेवते तर व्यवस्थित ठेवायला पाहिजे, नाही तर इकडं तिकडं सगळं सांडून मिक्स करून मोकळा नको व्हायला म्हणून. तर जवळपास 10-15 डबे आहे माझ्याकडे, बाकीचे 3-4 ठेवून दिलेले आहेत, तर ते पण यामध्ये एकात एक घालून ठेवा म्हटलं. आणि व्यवस्थित स्वच्छ घासून पुसून ठेवले ना तर मग धूळ वगैरे गंज वगैरे काही चढत नाही. आणि बघा काही झाकणांना पेपर लावलेला होता तर ते व्यवस्थित आहे, मग झाकणं काही खराब होत नाही. पण काय झाले ना, माझे काही डब्यांचे झाकणं आहे ना तर त्याला चिरा पडलेल्या आहेत, का बरं काय माहिती.
का जास्त पॅक लावल्यामुळे झालं आहे. आता यामध्ये गूळ ठेवलेला होता, हा पण डबा घासून घ्यायचाच आहे. तर हे डबे सगळे रिकामे करते मी आणि त्यानंतर मग घासून घेणार आहे. त्यानंतर 1-2 दिवसांनी पप्पां ते पण येणार आहे, तर किचन थोडंसं उद्या धुवून घेईल. सगळं काही तुमच्यासोबत शेअर करेनच मी, कारण थोडासा वेळ द्यावा लागतो व्हिडिओ एडिटिंग वगैरेला, त्यामुळे मग व्हिडिओ टायमिंगवर येत नाही. आणि सध्या थोडंसं बिझी असल्यामुळे 5-7 दिवस झाले काय माझं व्हिडिओ म्हणजे तुमच्यासोबत शेअर केलेला नाही. शॉर्ट 3-4 केलेले आहेत, तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे बाहेर फिरायला गेलो होतो. सगळं काही शेअर करणार आहे. जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना माहीतच आहे, तरी पण तुम्हाला एक विचारते, तुम्हाला माझ्या चॅनलवरती कोणते व्हिडिओ बघायला आवडतात? कुकिंग झालं किंवा मग रेसिपी झालं किंवा मग ट्रॅव्हलला कुठं बाहेर जाऊन आपण फिरतो ते, किंवा माझं हे डेली ब्लॉगिंग कोणतं आवडतात प्लीज नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझं याचं आपण यूट्यूबच्या शेजारी एक बेल आयकॉन असतं बघा, जर ते बेल आयकॉनवर क्लिक केलं ना तर तुम्हाला माझे सगळे व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच येत जाईल. भरपूर जणांनी ऑन केलेलं नाही आहे, खूप लोकांना जे आहे त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जात नाही, त्यामुळे व्हिडिओ बघायला भेटत नाही. तर बघ इथं मी डबे रिकामे करत होते तोपर्यंत पिल्लू सगळं एक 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 वस्तू किचनमधून इकडं आणून ठेवत होता. त्याला वाटलं आता काही सगळे भांडेच आवरून ठेवायचे आहेत की काय, पण सगळं म्हटलं तर खूप लोड येतो, त्यामुळे आज तर नाही, उद्या आता किचन ओटा मला धुवून काढायचं आहे, सगळं काही धुवून काढायचं आहे, तर तेव्हाच आवरेल मग ते. आणि बघा सगळे डब्बे इथं मी एक एक करून रिकामे करून घेते. आणि त्याचे बिस्किट पण होते एका डब्यामध्ये, तर मग त्याला तो आनंद झाला की आपल्याला बिस्किट भेटले. आणि आवडत तर काहीच नाही, म्हणजे काहीही बिस्किट खात नाही तो आता, पहिले तरी खात होता पण आता एवढं त्याला इंटरेस्ट नाही ते बिस्किट खाण्यामध्ये. त्यानंतर मग इथं मी डबे बाहेर घेऊन ठेवले. बरणी एकच घासायची होती, म्हणजे एक म्हणजे मोठी, बाकीच्या 2-3 छोट्या आहे, तर बाकीच्या भरलेल्या आहेत, तर मग मी त्यानंतर घासून काढेल म्हटलं. आणि मी इथं काम करते आणि पिल्लू येणार नाही असं कधी होऊच शकत नाही. तर बघ इथं मी आता डबे घासून घेते. तर पिल्लू बघा पाणी खेळायला, त्याला तर खूप म्हणजे खूप इंटरेस्ट पाणी खेळण्यामध्ये. तर आता त्याला माहिती आहे आई भांडे धुवून काढते म्हटल्यानंतर मला भरपूर प्रमाणात पाणी खेळायला भेटणार आहे, त्याच्यामुळे मग तो तिथं त्याचं चालू आहे पाणी खेळायचं काम. आणि बघा त्यामध्ये परत मला चॉकलेट आणून दिलं आणि म्हणत होता की फोडून दे, तर म्हटलं चल खाऊन घे. आणि कुठं भेटलं त्यालाच माहिती, घरामध्ये शोधून आणलं त्याने म्हणजे आणलंच. तसं लहान मुलांचं असतं खेळायचं किंवा मग म्हणजे खेळण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. बाहेर बघा तुम्ही पाणी खेळण्यात तर खूप म्हणजे खूप त्याला आवडतं. पाण्यामध्ये जर दिवसभर जरी खेळायला दिलं ना तरी पण तो पाणी खेळणार म्हणजे खेळणारच, असं काम आहे. आणि प्रत्येक लहान मुलांचं असंच असतं, त्यांना पाणी खेळायला खूप जास्त आवडतं.
तर शक्यतो मी ना प्लास्टिकच्या पिशवीनीच घासून घेत असते, म्हणजे डब्यांना कसं चर वगैरे पडत नाही. पण आज म्हटलं चला थोडंसं गंज वगैरे एक एक असे शॉर्ट म्हणजे असे थोडे थोडे डॉट आहे, तर म्हटलं ते घासून घेऊ आणि ते निघणार नाही म्हणून मग घासणीनेच घासलं आज. नाही तर मग मी प्लॅस्टिकची पिशवी घेत असते आणि आपलं सोल्युशन तयार करून त्यानेच घासून काढते, म्हणजे आपल्या डब्यांना चर वगैरे पडत नाही. कारण ही जरी क्लीन घासणीने जरी घासले ना तरी पण थोडेसे चर वगैरे पडतात, किती जरी नाही म्हटलं ना. त्यामुळे मग प्लॅस्टिकची पिशवी आणि आपलं सोप सोल्युशन म्हणजे भांड्यांचं सोल्युशन भेटतं ते टाकायचं किंवा मग निरमा, एकदम सोपं काम, आणि किंवा मग शॅम्पू, तिन्हीपैकी एक. तर माझं तिन्हींनी पण जमतं आणि भांडे छान निघतात, क्लीन निघतात, स्वच्छ, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं. असं वाटतं नवीनच डब्बे आणले जर तुम्ही निरम्याच्या पाण्याने जर घासून काढलेत तर. म्हणजे घासायचं म्हणजे काय, पिशवी त्यामध्ये बुडवायची आणि तसं घासायचं, ह्याच्यापेक्षा मग ते सोपं पडतं डबे घासण्यासाठी. मी तर असंच करते आणि छान क्लीनही निघतात. मग त्यामध्ये आपण सोप सोल्युशन पण मिक्स करू शकतो, थोडंसं बाकीच्या गोष्टी पण ॲड करू शकतो. तर असं आहे. आणि बाकी ज्या प्लास्टिकचे कंटेनर आहे तर ते तर मग तेच पर्याय असतो किंवा मग हातानेच मी धुवून काढत असते किंवा प्लॅस्टिकची पिशवी घासणी जी आहे अजिबात लावत नाही. नाही तर मग आपले एवढे छान कंटेनर असतात, मग एवढे कॉस्टली असतात आणि त्याला थोडेसे चर वगैरे जरी पडले ना मग चांगलं वाटत नाही. त्यापेक्षा मग मी काय करते, वाटत नाही म्हणजे मग लगे खराबच दिसतं. त्यापेक्षा प्लॅस्टिकची पिशवी घेऊन सोल्युशन तयार करून जरी घासले ना तर पण बरं पडतं. त्यामुळे मग मी तसंच करत असते. बरण्यांना तर अजिबात घसणी लावत नाही, नाही तर वरती डिझाईन जे आहे ती लगेच निघून जाते. हातानेच सोल्युशन मिक्स करून प्लॅस्टिकची पिशवी घेते किंवा मग हातानेच धुवून काढत असते. तर इथं पिल्लूकडं म्हटलं एवढा डबा तिथं ठेव पाठीमागे, आणि त्याच्याकडं दिला पण त्यांनी दोनदा तीनदा पाडून दिला. म्हटलं नको राहू दे, मीच ठेवते. तर सगळे डबे बघा इथं घासून घेतलेले आहे. आता स्वच्छ धुवून घेते आणि धुवून घेतलं ना लगेच कपड्यांनी पुसावं लागतं, नाही ते क्षारच्या पाण्याचे ना लगेच डाग पडतात. म्हणजे घासून पुसून काहीही उपयोग होत नाही. जर घासून घेतले ना तर लगेच क्लीन करून स्वच्छ कपड्यांनी पुसून ठेवावं लागतात, नाही तर जैसे ते वैसे होऊन जातं. म्हणजे आपली एवढी मेहनत करून काहीही उपयोग होत नाही. त्यापेक्षा मग मी काय करते, थोडंसं सुकलं म्हणजे घासून झाले ना सगळे तर लगेच कपडा घेते आणि लगेच पुसून काढते, म्हणजे एकही डाग पडत नाही. तर असं केल्यामुळे जर आपलं नॉर्मल पाणी असेल तर त्याच्याने पडत, पण क्षारचं पाणी म्हटलं ना डाग पडणार म्हणजे पडणार. तर ह्या डब्यामध्ये थोडंसं आतमध्ये गंज लागला होता जसं डॉटमध्ये, तर लवकर निघत नव्हतं. मग घासणीने मी घासून घासून काढलं म्हणजे काढलं. कारण थोडंसं जर डब्बा खराब झाला ना की ते आणखी वाढतच जातं. म्हणजे आता तुमचं बघा थोडंसं जरी गंजलं ना ती जागा तर तिथून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे, सगळीकडेच होतं. त्यापेक्षा मग आपणच काळजी घेतलेली बरी. आणि सकाळी पाणी पण आलेलं असतं, म्हणजे मोकळ्या पाण्यामध्ये धुता येतं. म्हणजे आमच्याकडं सव्वा सात 7:30ला येतं तर 9:30पर्यंत चालतं. पुन्हा दुपारी पण येतं 12:15, 12:15ला, पुन्हा 1:30 2पर्यंत असतं, 1:30 वाजे 2:30 वाजेपर्यंत सॉरी. नंतर पुन्हा संध्याकाळी येतं तर 7 7:30ला येतं संध्याकाळी, तेव्हा पण 9:30पर्यंत पाणी असतं. म्हणजे भरपूर पाणी आहे इकडं गुजरातमध्ये, तर पाण्याची कमीच नाही आहे. एवढं पाणी आहे की विचारूच नका. कुठंच तुम्हाला असं भेटणार नाही की नाही पाणीच नाही आहे असं. आपल्या महाराष्ट्रात तरी काही ठिकाणी गरमीमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं, तसं इकडं गुजरातमध्ये पाण्याला अजिबात कमतरता नाही. खूप पाणी, खूप. नर्मदा नदीच इथे आहे, त्यामुळे मग काही विशेष नाही. एवढं पाणी ना कधीच पाणी असं होणार नाही की आता उन्हाळा आहे आणि पाणी नाही आहे किंवा पाणी संपलं आहे किंवा पाणी नाही आहे, असं होतच नाही. एवढं पाणी आहे इकडं. तसं आपल्या महाराष्ट्रात तर उन्हाळ्यामध्ये खूप ठिकाणी पाणी कमी पडतं, पाणीच नसतं असं. तर जवळपास आता डबे घासून झालेले आहे माझे आणि आता धुवून काढते एक एक करून. म्हणजे 2-3 घासून घेतले, कारण मी लगेच धुते असं करते, म्हणजे डाग वगैरे पडत नाही. अजून पिल्लूला पण आंघोळ घालायची बाकी आहे. म्हटलं तो पाणी खेळणारच आहे, त्यापेक्षा आपण त्याला ना आंघोळच नंतर घालू, म्हणून मग मी त्याला तसंच ठेवलेलं आहे. आणि बाकी मग नाश्ता तर झालेला आहे, थोडंसं काहीतरी स्वयंपाक करेन आणि मग त्यानंतर जेवण वगैरे करणार आहे. पण हे सकाळी सकाळी काम झालं ना तरच होतं, नंतर मग कंटाळाही येतो आणि बोरही होतो. त्यामुळे सकाळी सकाळी पहिले म्हटलं डबे घासून वगैरे सुकू घालते, म्हणजे पुसून वगैरे सामान भरता येईल. तर आणि पिल्लूला आंघोळ का नाही घातली, म्हटलं चला तो पाणी खेळल्याशिवाय राहणारच नाही आहे, मग पुन्हा ओला होईल, त्यापेक्षा आंघोळच नंतर घालते. तर बघा एकदम स्वच्छ आणि मस्त छान डब्बा जे आहेत, डबे जे आहेत मी घासून घेतलेले आहे, धुवून काढलेले आहे. आणि आता जे कंटेनर वगैरे राहिलेले आहे तर ते पण धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा आता मी का सगळं काही धुवून काढलेलं आहे. तर बघा इथे सगळे डबे जे होते तर धुवून काढलेले आहे आणि आता इथे ठेवले थोडंसं पाणी जाण्यासाठी. त्यानंतर कपडे पण धुवून काढलेले आहे. पाणी आलं तेव्हा डबे घासायच्या आधीच कपडे धुतले होते आणि असे माझे कपडे सकाळीच धुवून होतात.
व्यवस्थित ठेवलं होतं आणि त्यांनी बघा सगळीकडे पसारा घालून दिला आहे. आता मला डबे आणून ठेवायचे म्हटलं थोडंसं पुसून घ्यावा, म्हणजे डाग वगैरे पडत नाही. तर हे लाल तिखट वगैरे आणलेलं होतं आणि बघा महाराजांची मूर्ती पण तोडून टाकली त्याने.
त्यानंतर मग घरामध्ये आणून ठेवले आणि आता पुसून ठेवते मी म्हणजे व्यवस्थित सगळे. आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी गेलो होते तर हनुमान मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. तर मस्त छान दर्शन झालं आणि पॉझिटिव्ह पण वाटतं मंदिरामध्ये गेलं म्हणून आम्ही जात असतो. त्यानंतर पिल्लूचं चाललं होतं की चल गार्डनमध्ये, म्हणून मग थोडंसं त्याला गार्डनमध्ये खेळण्यासाठी घेऊन आलो होतो. आणि आज भरपूर चालणंही झालं, म्हणजे भरपूर फिरत गेलो आम्ही, मंदिरात गेलो, त्यानंतर मग गार्डनमध्ये गेलो. त्यानंतर इथे इडलीचं बॅटर घातलं होतं भिजवण्यासाठी, कारण मला उद्या इडली बनवायची आहे. आणि बाकी मग असा एकदम छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला कमेंट नक्की करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी जवळपास दररोजच व्हिडिओ अपलोड करणार आहे, सो नक्की बघा आणि कसे वाटतात तेही सांगा. बाय.